नमस्कार, मी Angha Modak. Shivam Pratishthan Gharewadi यांनी आयोजित केलेल्या शिबिराचं हे तेविसावं वर्ष आहे. विचारांचा महोत्सव तीन दिवस घडत असतो आणि तो यावर्षी सुद्धा बारा, तेरा आणि चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घडणार आहे. स्वामी विवेकानंद आणि जिजामाता या दोघांच्याही जयंतीनिमित्त आपण सारेच भेटत असतो, विचारांचं आदान प्रदान होत असतं. मला असं वाटतं की ही दोन्ही व्यक्तित्व अशी आहेत की जी आपल्यासाठी आदरणीय आहेत आणि त्यांनी जे कर्तृत्व निर्माण केलंय त्यातला अंश आपल्या प्रत्येकात रोवला जावा, तो रुजावा आणि त्यातून काही गोष्टी फलद्रूप होऊन आपण प्रत्येकानं राष्ट्रासाठी काम करावं, या सगळ्या हेतूनं आपण सगळे भेटणार आहोत आणि त्या विचारांच्या आदानप्रदानात मला तुमच्याशी संवाद साधायची संधी मिळते आहे, याचा अत्यंत आनंद होतोय. या संमेलनाचं नावच इतकं छान आहे की Balashali Yuva Hruday Samelan. याचा अर्थ आपण जितके बळकट होऊ तितकेच हृदयानं संवेदनशील होऊया. या दोन्हीचा मेळ साधण्यासाठी मी तुमच्या समोर येते आहे. जगण्याचे गाणे होताना असा माझा विषय. संघर्षाला आपण सामोरे जात असतोच, पण संघर्षाला रडत सामोरं जायचं का हसत सामोरं जायचं हे आपल्यावर अवलंबून असतं. त्यामुळे मंगेश पाडगावकरांच्या कवितेत जसं म्हटलं की सांगा कसं जगायचं, कण्हत कण्हत का गाणं म्हणत, तुम्हीच ठरवा असं कवी म्हणतात. मी असं म्हणेन की आपण ठरवूया, सारे भेटूया, संवाद साधूया. तुमच्या सगळ्यांची त्या दिवशी वाट बघतीये. अं, खऱ्या अर्थी उज्ज्वल भवितव्य तुमच्या सगळ्यांच्या आत निश्चित आहे, त्याला उजाळा या निमित्ताने मिळेल याची मला खात्री. भेटूया. नमस्कार. रामकृष्ण हरी.